आज आपण ऐकणार आहोत नाथ संप्रदायातील गूढसिद्ध नारायण तत्वाचा अंश, असामान्य जन्मातून सामान्य जनतेपर्यंत योग नेणारे योगी श्री कानिफनाथ महाराज यांच्या जन्माची कथा, जिथे अवताराचा हेतू चमत्कार नसून लोकजागृती आहे. धर्म अधोगतीला जात असताना भगवान श्रीकृष्णांनी नारायण तत्वाला आदेश दिला, योग आणि वैराग्य राजदरबारापुरते नको, ते सामान्य माणसांपर्यंत पोहोचले पाहिजे. त्या आदेशानुसार नवनारायणांनी नवनाथांच्या रूपात पृथ्वीवर अवतार घेतला. त्यापैकी एक होते प्रबुद्ध नारायण. हिमालयाच्या निर्जन प्रदेशात एक अद्भुत घटना घडली. एका विशाल हत्तीच्या कानातून एक तेजस्वी बालक प्रकट झाला. हा जन्म ऐकायला विचित्र वाटतो, पण नाथ संप्रदाय याचा अर्थ वेगळा सांगतो. पुराणात हत्ती हे ज्ञान, स्मृती आणि स्थैर्याचं प्रतीक मानलं जातं आणि कान म्हणजे ऐकण्याची क्षमता. जो आधी ऐकतो तोच पुढे मार्गदर्शन करतो. म्हणून हत्तीच्या कानातून जन्म घेणारे ते झाले कानिफनाथ. कान म्हणजे ऐकणे, फी म्हणजे प्रकट होणे. हा देहाचा जन्म नव्हता, तो बोधाचा जन्म होता. कानिफनाथ महाराज राजदरबारात थांबले नाहीत, मठांपुरते सीमित राहिले नाहीत. ते गेले शेतकऱ्यांकडे, कष्टकऱ्यांकडे, सामान्य कुटुंबांकडे आणि सांगू लागले, योग म्हणजे संसार सोडणे नाही, योग म्हणजे संसार समजून घेणे. नाथ परंपरेनुसार नाथ हे लोकयोगी आहेत. नाथपंथांचा विस्तार करत कानिफनाथ महाराज दक्षिणेकडे आले. जिथे लोक तयार होते ऐकायला तिथेच ते थांबत, कारण जिथे ऐकण्याची तयारी आहे तिथेच ज्ञान फळतं. काळ पूर्ण झाल्यावर कानिफनाथ महाराज नगर जिल्ह्यातील मढी येथे आले. फाल्गुन वद्य पंचमी रंगपंचमीच्या दिवशी त्यांनी संजीवन समाधी घेतली. आजही मढीचे मंदिर हे आठवण करून देते, योग संपत नाही, तो पुढच्या पिढीत उतरतो. ही कथा आपल्याला शिकवते, जीवन बदलण्यासाठी आधी ऐकायला शिकावं लागतं. कानिफनाथांचा जन्मच सांगतो, जो ऐकत नाही तो शिकत नाही आणि जो शिकत नाही तो बदलत नाही. आजच्या जगात आपण बोलतो जास्त, ऐकतो कमी. ही कथा सांगते, आधी ऐका मग निर्णय घ्या. अवतार नेहमी राजसिंहासनावरच येत नाही. कधी तो हत्तीच्या कानातून येतो, कधी सामान्य माणसाच्या रूपात. देव मदतीला येतो, पण आपण ओळखतो का, हा खरा प्रश्न आहे.
योग म्हणजे पळ काढणं नाही, समतोल साधणं. कानिफनाथ महाराजांनी लोकांना संसार सोडायला सांगितला नाही. त्यांनी सांगितले, मन स्थिर ठेवा, कर्तव्य करा आणि आतून मोकळे राहा. ही शिकवण आजच्या नोकरी, व्यवसाय, कुटुंब सर्वांनाच लागू पडते. ओम कानिफनाथाय नमः. ही होती नारायण तत्वाचा अंश लोकयोगी सिद्ध श्री कानिफनाथ महाराजांची जन्मकथा.